नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं शीतल इंडस्ट्रीमध्ये. आज पुन्हा एकदा एक नवीन व्यवसाय घेऊन तुमच्यासमोर उपस्थित आहोत आणि आजचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय आहे फुलवात निर्मिती गृहउद्योग किंवा ज्याला आपण round cotton wick making business ही म्हणतो. तर मित्रांनो, चला काही ठळक मुद्द्यांमध्ये या व्यवसायाची माहिती घेऊयात. अगदी थोड्या शब्दात याची माहिती सांगणार आहे मी तुम्हाला. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपला असा की हा व्यवसाय कोण चालू करू शकतो. तर हा व्यवसाय चालू करण्यासाठी कुठलंही वयाचं बंधन वगैरे नाही आहे. अगदी गृहिणी, पुरुष, विद्यार्थी किंवा कोणीही घरबसल्या हा व्यवसाय चालू करू शकतो. व्यवसायासाठी जागा किती लागते? तर मित्रांनो, या व्यवसायासाठी अतिशय कमी जागा लागते. म्हणजे आता तुम्ही समोर बघू शकता की मशीनची साईज बघा, एकदम छोटी साईज येते मशीनची. अगदी घरात एखाद्या टेबलवरती ठेवून तुम्ही हे मशीन चालवू शकता. त्यानंतर बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की सर, आता ह्या मशीनला वीज लागणार का? तर हो, या मशीनला वीज पाहिजे असते. विजेवर मशीन चालते आणि आपल्या घरगुती विजेवर ही मशीन चालते. अगदी कुठलंही सेपरेट कनेक्शन घेण्याची गरज नाही आहे किंवा कमर्शियल कनेक्शन घेण्याची गरज नाही आहे. घरगुती विजेवरती किंवा घरगुती लाईटवरती ही मशीन चालते. सिंगल फेजची गरज असते मशीनला लाईटसाठी. आता पुढचा प्रश्न की या मशीनचा कच्चा माल कुठे मिळणार किंवा मशीन कुठे मिळणार? तर मशीन तुम्हाला Shital Industries Ahmednagar यांच्याकडे उपलब्ध आहे. मशीनचा कच्चा मालही त्यांच्याकडेच मिळेल तुम्हाला. संपूर्ण भारतात कुठेही तुम्ही ऑर्डर करून माल मागवू शकता, मशीन मागवू शकता. सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा असेल आता काही लोकांचा की सर, एकूण गुंतवणूक किती असेल? तर मार्केटला मशीनची किंमत जी आहे ती साठ सत्तर हजार किंवा ऐंशी नव्वद हजारापर्यंत सांगितली जाते, परंतु आपल्याकडे शीतल इंडस्ट्रीकडे या मशीनची किंमत केवळ अठरा हजार पाचशे रुपये आहे. कच्चा माल तुम्हाला एकशे ऐंशी नव्वद रुपयात मिळून जाईल. अधिक माहितीसाठी खाली नंबरला व्हॉट्सअप करा.